बदलापूरला झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, वेदना देणारी आहे आणि मनाला चटका लावणारी. अशा नराधमांना फाशीची सजा ठोकलीच पाहिजे, त्याला मृत्यूदंड दिला पाहिजे, अशा प्रकारची भावना सरकारची आहे. पण तुम्ही राजकारण करता. त्या झालेली घटना दुर्दैवी आहे, पण त्या दुर्दैवी घटनेचं राजकारण करणं त्यापेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून कुठं फेडणार आहे पाप? अरे आंदोलन तुम्ही बघितलं टीव्ही मध्ये, असं कधी आंदोलन असतं? आठ आठ दहा दहा तास रेल्वे रोखून ठेवलं. त्या रेल्वेत पण कच्चे बच्चे, मुलं बाळ, महिला, म्हातारे कोतारे सगळे लोक. आणि नवीन नवीन टीम येत होती. पोलिसांकडून आम्हाला माहिती मिळाली, नवीन नवीन टीम येऊन तिथे ते आंदोलन सुरू ठेवलं. अरे आमचा गिरीश महाजन तिकडे गेला, केसरकर तिकडे गेला. गिरीश महाजन म्हणाला तुम्हाला काय पाहिजे? बोले याला अटक झाली. बोले अटक केली. बोले त्याच्यावर कलम लावा, बलात्काराचं कलम लावलं. याची एस आय टी चौकशी करा, एस आय टी लावली गृहमंत्र्यांनी. त्यानंतर त्याला त्या शाळेवर संस्थेवर कारवाई करा, ही कारवाई केली. त्याचबरोबर सरकारी वकील नेमा, विषय ते नेमलं, फास्ट ट्रॅक वर केस घ्या, ते आम्ही केलं. आणि याला फाशीची सजा मागा अशा प्रकारची विनंती तिथल्या लोकांनी केली. ते म्हणाले विनंती नाही, त्यांचा वेगळा विचार होता. गिरीश महाजन आमच्याशी संपर्कात होता, उपमुख्यमंत्र्यांशी संपर्कात होता. सगळ्या मागण्या आम्ही मान्य केल्या, तरी सुद्धा आंदोलन सुरू. म्हणजे काय? तुम्हाला काय पेटवायचं आहे? राज्य पेटवायचं आहे? राज्यामध्ये दंगली घडवायच्या? या ठिकाणी महाराष्ट्र आहे, माझ्या या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि माझ्या या बहिणींचा महाराष्ट्र आहे, राजमाता जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे. आणि इथं तर सीतामाईचं मंदिर आहे. आणि म्हणून हे कधीही तुमचं कारस्थान यशस्वी होऊ देणार नाही.